त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहावं. जसं बाळासाहेब ठाकरेंनी टपरीवाला, पेपर वाटणारा, असे जे सर्वसामान्य दगड धोंडे उभे केले, आज तिथे लोक पण तेही विसरले. पण तुम्हाला कोणी विसरणार नाही दादा. मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका. बघू आपली पण ताकद दाखवून द्यायची. आपण लोकसभेला करेक्ट कार्यक्रम करून दाखवला, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले, यांना एकालाही आपण गुलाल लागू देणार नाही. जो दगड तुम्ही देता मनोज मनोज दादा, त्याला आम्ही शेंदूर लावण्याचं काम करू. आम्हाला भले राजकारणात यायची इच्छा नाही, तुम्ही एक बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत यायला पाहिजे. सर्वांना जय शिवराय. आमची अशी भावना आहे की लोकसभेला आपण बघितलं, मनोज जरांगे पाटील यांनी करेक्ट कार्यक्रम करायचं सांगितलं, सर्व समाज बांधवांनी केलेलं आहे. त्या करेक्ट कार्यक्रम बघितल्यानंतर लोकसभेत जे खासदार निवडून गेले, आम्हाला वाटलं होतं की हे खासदार तिथं जाऊन बोलतील, यांनी कुठली भूमिका घेतली नाही. आणि आता जर मनोज जरांगे पाटील यांनी पाडाची भूमिका घेतली आणि जरी दुसरे निवडून आले तर ते पहिले पाडे पंचावन्न होणार आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे, प्रत्येक गावात आज आपण बघू शकतोय, ग्राउंड रिपोर्ट बघतोय, ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे. आपल्याला भीक मागायची गरज नाही ना. आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, अठरा पगड जातीचे आपल्यासोबत आहे. त्यांचं म्हणणं आहे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे. ही प्रत्येक ज जनमानसाची भावना आहे. मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका. बघू आपली पण ताकद दाखवून द्यायची. आपण लोकसभेला करेक्ट कार्यक्रम करून दाखवला. मराठवाड्याचा दौऱ्यामध्ये मी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. सहा जुलैपासून आम्ही म्हणजे हिंगोली गेलो, परभणी, दा नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर बघितलं. मराठ्यांचा आगेमोळ पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशात मनोज जरांगे पाटील जात आहेत. प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची आता चाळणी करू नये. अखंड मराठा समाज आणि अठरा पगड जाती मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले, यांना एकालाही आपण गुलाल लागू देणार नाही. जो दगड तुम्ही देता मनोज मनोज दादा, त्याला आम्ही शेंदूर लावण्याचं काम करू. आम्हाला भले राजकारणात यायची इच्छा नाही, तुम्ही जो उमेदवार देताल स्टार प्रचारक म्हणून हे मराठे तुमचं काम करतील आणि मराठ्याचं सरकार आणतील. मनोज जरांगे पाटीलनी जर सांगितलं की दुसऱ्या दिवशी अधिवेशन घ्या, त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहावं. जसं बाळासाहेब ठाकरेंनी टपरीवाला, पेपर वाटणारा, असे जे सर्वसामान्य दगड धोंडे उभे केले, आज तिथे लोक पण तेही विसरले. पण तुम्हाला कोणी विसरणार नाही दादा. तुम्ही एक बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत यायला पाहिजे.